बहुतांशी शेतकऱ्यांनी आपले जे Agrostarच्या व्हिडिओला कमेंट केली होती की रब्बी हंगामामध्ये मका पिकाचं नियोजन करायचंय आणि त्याविषयी सांगा. आणि अवश्य या वर्षीचा जर विचार केला, खरीपचाही विचार करा किंवा रब्बीचाही करा, मकाचं क्षेत्र वाढत चाललंय. त्याला बहुतांशी कारणे मकेचा जो वापर आहे, खास करून पोल्ट्री उद्योगाचे जे काही फीड बनतं, म्हणजे ज्याला आपण पोल्ट्रीचं खाद्य म्हणतो, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतं. इथेनॉल निर्मितीसाठीचे जे काही प्रक्रिया होणार आहे तर त्यासाठी मकेचा वापर वाढणार आहे किंवा उपयोग मकेचा होणार आहे. आणि तो उपयोग होत असताना जागतिक बाजारपेठेत दिवसेंदिवस मकेचा जे काही भाव आहे तर ते वाढत राहतील किंवा टिकतील. आणि इतर पिकांचा जर विचार केला तर कमी कालावधीमध्ये किंवा त्या इतर पिकांच्या तुलनेत, म्हणजे जर तुम्ही कांद्याचंच उदाहरण घेतलं तर कांद्याला आपल्याला पूर्ण सगळं नियोजन करायला साधारण 5-5.5 महिने लागतात. पण तेच जर मका पिकाचं नियोजन केलं तर 3 महिन्यापासून ते 4 महिन्यापर्यंत आपण त्याचं उत्पादन घेऊ शकतो. हा सगळा सारासार विचार करून मका पिकाचं उत्पादन घेणं शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. आणि त्यातल्या त्यात यावर्षी झालेला जो काही पाऊसमान आहे किंवा पाणी जे चांगलं पडले तर याचा उपयोग Shetkari गहू पिकाचा असेल, मका पिकाचा असेल, याच्या उत्पादन वाढीसाठी किंवा याचं उत्पादन घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल असेल. त्या अनुषंगाने आज आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर शेतकरी बांधवांनो, परत एकदा मी स्वागत करतो तेजस कोल्हे आपल्या Agrostarच्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहूया मका रब्बी हंगामामध्ये त्याचं उत्पादन चांगलं कसं घ्यायचं आणि त्यातून आपण कसा नफा कमवायचा. मित्रांनो, अजूनही आपण Agrostarच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली जे घंटी बटनचं जे आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन जे आपले व्हिडिओ येत असतात तर त्याविषयी आपल्यापर्यंत नोटिफिकेशन येतील आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी काही माहिती आहे शेती संदर्भात ती आपल्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. तर मित्रांनो, मका उत्पादनाची पंचसूत्री असं मी त्याला म्हणतो, कारण का तर फक्त आपल्याला 5च गोष्टींवर काम करायचंय. 5 गोष्टींवर काम केलं तर आपल्या उत्पादनात आपल्याला भरघोस वाढ करता येते. त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे बियाण्याची निवड. मित्रांनो, जे पण मकाचं वाण तुम्ही लावता तर ते मक्याचं वाण रब्बी हंगामासाठी रिकमेंडेड आहे का ते तुम्ही अवश्य खात्री करा. मका पिकाचे वाण बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणजे जर त्याची नावं सांगायची किंवा संख्या सांगितली तर प्रचंड आहे, शेकडो वाण आहेत. मग आता प्रत्येक वाणाबद्दल इथं माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देऊ शकत नाही, पण त्या पॅकेटच्या पाठीमाग त्या वाणाचं कोणत्या राज्यासाठी आणि कोणत्या हंगामासाठी रिकमेंडेशन आहे तर ते जरूर लिहिलेलं असतं, ते आपण खात्री करा. जे वाण रब्बी हंगामासाठी रिकमेंडेड आहे त्याच वाणाचा आपण निवड करा, जेणेकरून ते आपल्याला उच्च उत्पादन देते. आता तुम्ही म्हणाल खरीप आणि रब्बीमध्ये फरक काय पडतो, तर खरीपाचे जे वाणाची उत्पादन क्षमता असते त्याच्या तुलनेमध्ये रब्बीच्या वाणांच्या उत्पादन क्षमता ही निश्चित जास्त असते. कारण का तर खरीपमध्ये पाऊस किंवा जे काही वातावरण आहे किंवा ज्याला आपण खतांचं वगैरे जे नियोजन करतो ते थोडंसं निसर्गावर अवलंबून असतं आणि हे रब्बी हंगामात घडत नाही. रब्बी हंगामात काय होतं की आपण ते नियोजन सगळं आपल्या पद्धतीने करू शकतो किंवा घडवून आणू शकतो आणि योग्य नियोजनाअंतर्गत म्हणजे ज्याला आपण मध्यम किंवा उच्च व्यवस्थापन म्हणतो ते रब्बीमध्ये करू शकतो. आणि म्हणून त्या वाणाचं जे काही उत्पादन क्षमता आहे ती कधी पण चांगली असणं गरजेचं आहे. म्हणून वाण निवडताना आपण काळजी घ्या. आता वाण निवडल्यानंतर आपल्याला काय करायचंय, त्यासोबत जी गोष्ट आहे तर ती म्हणजे एकरी बियाण्याचं पेरणी आपल्याला व्यवस्थित करायची. 2 पॅकेट एकरी आपल्याला पेरणी करायची. काही बियाणं आपल्याला 3.5 किलोचं पॅकिंग येतं, काही बियाणं 3.6 म्हणजे 3 किलो 600 ग्रॅमचं येतं, काही बियाणं आपल्याला 4 किलोचं येतं. जे पण पॅकेट असेल ते 2 पॅकेट प्रति एकर आपल्याला लागतील. कारण का, तर आपल्या जमिनीचा जो काही एक एकरचा भाग आहे त्यामध्ये किती रोपं लागली तर आपल्याला उत्पादन चांगलं येईल. याचं गणित जर मांडायचं झालं तर साधारणपणे 28,000 पासून तर 32,000 पर्यंत रोपं आपल्याला एक एकरमध्ये असावीत आणि ती योग्य रोपांची संख्या मिळवण्यासाठी आपल्याला 2 पॅकेट प्रति एकर हे बियाण्यासोबत आपल्याला याचं नियोजन करायचं. दुसरा टप्पा काय, तर आपल्याला लागवडीचं नियोजन. लागवडीचं नियोजन करत असताना ढोबळ आणि सगळ्यात सोपा साधं गणित, 18 इंच 2 ओळीमधलं अंतर ठेवा आणि 9 इंच 2 रोपामधलं अंतर ठेवा. म्हणजे 2 ओळीतलं जे अंतर आहे त्याच्या निम्म अंतर 2 रोपांमध्ये असावं. अशा पद्धतीने जर आपण लागवडीचं नियोजन केलं तर आपल्याला एकरी रोपांची संख्या चांगली राहील आणि तिथं आपल्याला जे काही उत्पादन आहे तर तेही चांगलं मिळेल. तिसरी गोष्ट जी आहे तर ती अन्नद्रव्य व्यवस्थापन. Shetkari बंधू, मका पिकाची पेरणी करत असताना आम्ही वारंवार सांगत असतो, जर आपल्याला याविषयी सविस्तर माहिती पाहिजे तर आपला मुख्य व्हिडिओ ची लिंक या ठिकाणी दिलेली ती आपण पाहू शकता. त्यामध्ये आपण सविस्तर प्रत्येक गोष्टीवर बोललेलो आहे, परंतु आज थोडक्यात आपण जी माहिती सांगतोय तर त्यामध्ये मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो की पेरणीपूर्वी खत टाकणं खूप गरजेचं आहे. जमिनीमध्ये जर तुम्ही खत टाकलं, ज्याला बेसल डोस म्हणतो, तर त्याचा तुम्हाला उपयोग जास्त होतो. मग त्यासाठी पेरणीच्या आधी अन्नद्रव्य व्यवस्थापन करा आणि त्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे 3 घटक एकत्र असणारं खत, जसं की 10-26-26 असेल, 15-15-15 असेल, 19-19-19 असेल, 12-32-16 असेल, यासारखा घटक तुम्ही वापरला पाहिजे. त्यानंतर मका उत्पादन घेत असताना झिंक या अन्नद्रव्याची गरज खूप महत्वाची. मका पिकाला झिंक हे दिल्याशिवाय मकेचं चांगलं उत्पादन येणार नाही. बोरॉनची गरज मकेला असते, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यांचं जे काही मिक्सर येतं त्याची एखादा स्प्रे किंवा एखादं आळवणी आपण जर करू शकलो तर मकेचं उत्पादन चांगलं येतं. त्यामुळे दुसरं जो काही आपला टप्पा आहे तर तो अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा आहे. तिसरा जो काही टप्पा आहे तर तो कसला आहे, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला कीड आणि रोग व्यवस्थापन यावर काम करायचे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की रोग या शब्दाचा उल्लेख इथं झाला, परंतु या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये बहुतांश ठिकाणी आपण मका पिकावर करपा रोगाची समस्या आपणही बघितली असेल, आम्ही पण भरपूर शेतकऱ्यांच्या प्लॉटवर पाहिली. मका पिकाला करपासारखी समस्या येण्याचं कारण जो अतिवृष्टी झाली किंवा मकेचं जे काही क्षेत्र वाढते, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काही बुरशीजन्य रोगांनाही सामना करावा लागतो. त्यामुळे मका पिकाचं रोग व्यवस्थापन हेही आपण गृहीत धरलं पाहिजे. कीड व्यवस्थापन तर आपण करतच होतो, जी काही फॉल आर्मीवर्म किंवा ज्याला आपण लष्करी आळी म्हणतो तर ती मका पिकावर येते, हे सर्वश्रुत आहे. आणि ती येत असताना त्याच्या जोडीला जो पहिला स्प्रे आपण घेतोय तर त्याच फवारणीमध्ये आपल्याला बुरशीनाशकाचा जर वापर करायचा झाला तर तेही आपली तयारी असणं गरजेचं आहे. आळी व्यवस्थापन करत असताना आपण महागडे महागडे कीटकनाशक फवारणीवर भर देत असतो, पण मित्रांनो मी प्रत्येक वेळी आपल्याला सांगत असतो की आपल्या कीटकनाशकाची किती भारीतलं किंवा किती महागडं कीटकनाशक आणलं याला महत्व कमी, पण योग्य वेळेला आपण त्याची फवारणी केली का, योग्य पद्धतीने फवारणी केली का, या दोन गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला त्याचे परिणाम चांगले मिळतात. मग मित्रांनो, ज्यावेळेस मका पिकामध्ये आपल्याला फवारणी करायची, फॉल आर्मीवर्म किंवा जी काही लष्करी आळी, तर ती पोंग्यामध्ये मका पिकाला त्रास करत असते किंवा मक्याला डॅमेज करत असते आणि पोंग्यामध्ये डॅमेज करत असताना तिचा जो कालावधी आहे तो संध्याकाळची वेळ किंवा रात्रीची वेळ निशाचर आहे. त्यामुळे जर आपल्याला अशा अळीच्या साठीची कीटकनाशकाची फवारणी करायची, अळीनाशकाची फवारणी करायची, तर त्या फवारणीची वेळ ही शक्यतो सायंकाळची असावी. हा पहिला भाग. आणि फवारणीची जी पद्धत आहे तर त्याविषयी जर बोलायचं झालं तर फवारणी कधी पण आपल्याला वरच्या बाजूने करणं गरजेचं आहे. म्हणजे नोझल आपण अशा पद्धतीने पकडायचंय की पोंग्यामध्ये आपली फवारणी जाईल. या दोन गोष्टी जर आपण साध्य केल्या तर आपल्याला फवारणीसाठी फार महागडे कीटकनाशक वापरण्याची गरज नाही. आपण वापरत असलेल्या ज्या काही नियमित कीटकनाशक, अळीनाशक आहे, तर त्यांनी आपल्याला परिणाम जाणवेल, परंतु तो फक्त आपल्याला त्याच्यासाठी वापरायची वेळ आणि वापरायची पद्धत ही बदलावं लागेल. तर ही छोटीशी टीप आमच्यातर्फे आपणास आहे. आपणही कमेंट करून सांगू शकता की या पद्धतीचा अवलंब केल्यानंतर आपल्याला खरोखर याचा परिणाम जाणवला का, आणि जर जाणवला असेल तर आपण इतरही शेतकऱ्यांना त्यातून आत्मविश्वास देऊ शकता. कमेंट करायला आपण अजिबात विसरू नका. नंतरचा चौथा टप्पा, मका पिकाचं तण नियंत्रण. तण नियंत्रण का महत्वाचं आहे? तर बांधवांनो, ज्यावेळेस कोणतंही पीक आपण करत असतो तर त्या पिकासोबत जे काही तण आपल्या शेतामध्ये राहिलं तर तणांची आणि पिकाची स्पर्धा अन्नद्रव्य, पाणी आणि हवा किंवा सूर्यप्रकाश आणि जागेसाठी होत असते. या सगळ्या गोष्टींसाठीची जी काही स्पर्धा आहे ती स्पर्धा जर बनली तर तिथं पीक आपलं मागे पडतं आणि तण लवकर पुढे येतं. कारण का, तणाचं वयोमान कमी असतं पिकापेक्षा, म्हणून तण कधी पण तिथं सरस राहतं. मग ही स्पर्धा टाळण्यासाठी आपल्याला आवर्जून तण व्यवस्थापन हे करणं गरजेचं आहे. साधारणपणे मका पिकामध्ये आपण ज्यावेळेस मक्याची पेरणी करतो तर बहुतांश शेतकरी मक्यामध्ये आंतरमशागत करतात, म्हणजे सरी फोडणे वगैरे ते काम करतात. काही शेतकरी आंतरमशागत करू शकत नाही, ज्यांच्याकडे जनावर किंवा ज्याला काय म्हणतो ना आपण बैलजोडीचा अभाव आहे किंवा यंत्र नाही, तर तिथं नाही करू शकत आंतरमशागत. तर त्या परिस्थितीमध्ये 2 पानापासून तर 5 पानापर्यंत तण असताना आपल्याला तणनाशकाची फवारणी तिथं करायची आणि तणनाशकाची फवारणी करून आपल्याला तणांची स्पर्धा जी तर ती टाळायची, जेणेकरून आपण टाकत असलेले अन्न घटक किंवा जमिनीतलं जे काही पाणी आणि जमिनीतली जी काही एकंदर जागा आहे तर त्यासाठी स्पर्धा होणार नाही. आणि शेवटचा पाचवा टप्पा तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. मित्रांनो, पाणी व्यवस्थापन का महत्वाचं आहे? तर पेरणीच्या वेळेला जर आपण पाण्याचं नियोजन चांगलं केलं तर उगवण निश्चित चांगली होईल. उगवण चांगली झाली तर आपल्याला एकरी रोपांची जी संख्या आहे तीही चांगली मिळेल. त्यानंतर दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण उगवणीनंतर पाण्याचं नियोजन करू त्यावेळेस ताट चांगलं जाड बनण्यासाठी किंवा ज्याला आपण काय म्हणतो ना मकेचं रोप आहे ते सशक्त होण्यासाठी त्या पाण्याची गरज आहे. मकेचं रोप तुऱ्यावर येत असताना आपल्याला परत एकदा पाण्याची गरज आहे. मी जे पाण्याची गरज सांगतोय तर ती खूप क्रिटिकल अवस्था आहे, त्यावेळेला पाणी कमी पडता कामा नये. आणि ज्यावेळेस तुऱ्यानंतर कणीस बाहेर पडतं त्यावेळेस एक पाण्याची गरज आहे. आणि शेवटी दाणे भरत असताना असे ते 5 किंवा 6 ज्या मुख्य अवस्था आहे त्यावेळेस जर आपण पाणी देऊ शकलो तर निश्चितच आपल्याला उत्पादन वाढीपासून कुणी रोखू शकत नाही आणि चांगलं उत्पादन वाढ आपल्याला याच्यात मिळू शकते. सुरुवातीला पाणी कमी पडलं तर जशी रोपांची संख्या कमी होते तसं नंतर पाणी कमी पडलं तर ताट नरम किंवा कमी जाडीचं पडतं. त्यानंतर तुरा अवस्थेमध्ये जर पाणी कमी पडलं तर तुऱ्यामधून जे काय पोलन सुटणार आहे ते कमी सुटतात, जेणेकरून आपल्याला परागीकरण कमी होतं. कणीस लागताना जर पाणी कमी पडलं तर कणसाचे दाणे मजबूत बनत नाही किंवा ते बारीक बनतात. आणि दाणे भरताना जर पाणी कमी पडलं तर त्या दाण्यांमधली जी काही पोकळ जागा आहे तर ती जास्त राहते आणि आपलं एकंदरीत उत्पादन घटतं. तर मित्रांनो, या सगळ्या बाबींचा जर विचार केला तर अशा पद्धतीने जी काही पंचसूत्री त्याचा जर तुम्ही अवलंब केला तर नक्कीच मका उत्पादनामध्ये आपण अग्रेसर राहू आणि चांगलं उत्पादन आपण घेऊ शकतो. मित्रांनो, हे सगळं करत असताना Agrostarचं जे काही मोबाईल ॲप आहे त्यामध्ये आपल्याला याविषयी सविस्तर माहिती आहे. Agrostarच्या युट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तिथं आपल्याला सर्व माहिती अद्ययावत पद्धतीने मिळेल. आणि आमचा मका उत्पादनाविषयीचा जो काही व्हिडिओ आहे, मुख्य व्हिडिओ, त्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीत बारकाव्याने आपल्याला समजवण्याचा आम्ही प्रयत्न केलाय, तोही आपण अवश्य पाहावा, जेणेकरून आपल्याला उत्पादन घेत असताना, मका पिकाचं उत्पादन घेत असताना आपल्याला खूप सारी मदत होऊ शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून अवश्य सांगा. आपल्या कमेंट भरपूर प्रमाणात आल्या होत्या म्हणून आम्ही हा छोटासा प्रयत्न केला मका पिकाचा व्हिडिओ बनवण्याचा. अशाच पद्धतीने आपल्याला कोणत्या पिकाविषयी किंवा कोणत्या गोष्टीविषयी माहिती किंवा आपल्याला काही मार्गदर्शनाची गरज आहे तेही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. आणि Agrostarच्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Agrostarचं फेसबुक पेज असेल, Agrostarचं इंस्टाग्राम असेल, तिथे आम्हाला अवश्य फॉलो करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर अवश्य करा. धन्यवाद.